नमस्कार मंडळी, मी अजिता. आज मी तुम्हाला माझं अत्यंत आवडतं ठिकाण ते म्हणजे भाट्ये ब्रिज आणि तिथून दोन मिनिटावर असणारा Bhatye Beach ही दोन्ही ठिकाणं दाखवणार आहे. बघताय ना, सकाळी सकाळी जेव्हा आपल्याला या निळाशार पाण्याचं दर्शन होतं तेव्हा मनाला एक वेगळीच शांती मिळते. खूप भारी वाटतं. नादखुळा. ब्रिजवर उभं राहून जेव्हा आपण या बोटी पाहतो आणि सूर्योदयाची वाट पाहतो तेव्हा एक मनामध्ये ना अनामिक हुरहुर असते. त्या सूर्याचं ते अलगद येणं, या पाण्यावरून या बोटी जाताना पाहणं, अतिशय सुंदर अशी दिवसाची सुरुवात तुमची होते. आज मी मुद्दामच लवकर आले आहे, कारण मला सूर्योदयापूर्वीचे आणि सूर्योदय होतानाचे फोटो तुमच्या आणि माझ्यासाठी काढायचे आहेत. या ठिकाणी येण्यासाठी सकाळी इतकी सुंदर वेळच नाही. सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्तावेळी इथे येण्यात खरी मजा, तुमचा दिवस सत्कारणी लागतो. पूर्ण दिवसाची तुम्हाला खूप सारी एनर्जी इथे मिळून जाते.
हा Bhatye Bridge आणि Bhatye Beach हा माझ्यासाठी खूप सेन्सिटिव्ह विषय आहे. बऱ्याच माझ्या आठवणी या दोन्ही ठिकाणांशी जोडल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे वारंवार इथे यायला मला खूप आवडतं.
या ब्रिजवरून ही एक मजा मला खूप आवडते. या ज्या होड्या इकडून येऊन या ब्रिजच्या खाली जातात आणि मग तिकडच्या साईडहून त्या बाहेर येतात. प्रत्येक बोट आणि होडी ही पहा, हे बघताना मला खूप मजा वाटते. हे भारी आहे. हे सर्व पाहताना ना कित्येक गाण्यांची आठवण होते. हे म्हणू का ते म्हणू.
पानोपानी अमृत शिंपित, उषा हासरी हसते धुंदित, जागी होऊन फुले सुगंधित, तालावर डोलती प्रभाती, सूरनभिरंगती दश दिशा भूपाळी म्हणती प्रभाती.
ब्रिजवरून आपल्याला Mandvi, light house, Thibaw point, garden, court इत्यादी गोष्टी सहज दिसतात. चला तर मग आता सनराईज पण झालेला आहे, आता आपण बीचकडे जाऊया. या ब्रिजवरून कित्येक गाड्या, कित्येक माणसं येतात जातात. मनात विचार येतो, हा किती जणांचा आधारस्तंभ आहे, किती जणांना दिवस रात्र आणि कित्येक वर्ष झेलतो आहे, हो ना? रत्नागिरी स्टँडपासून तीन किलोमीटर अंतरावर हा बीच आहे. रिक्षाने तुम्ही जाऊ शकता. या चार रस्त्यांना एक रस्ता भाटे गावात जातो, एक पावसला, एक रत्नागिरीला आणि हा बीचला. हा बघा सुंदर योगायोग.
के माझे दीर आले आहेत, बहुतेक ते रोज येतात, आपण विचारू त्यांना. भाऊजी, तुम्ही इथे रोज येता वॉकसाठी?
हो, रोज येतो.
किती आवडतो भाटे म्हणजे अप्रतिम आपल्यासाठी, मेजवानी, बरोबर?
छान वाटतं.
Thank you भाऊजी, बाय.
या स्टॉपच्या समोर नारळ संशोधन केंद्र आहे. या बीचच्या बाजूला असणारी सुरूची आणि माडाची झाडं या बीचची शोभा अजून वाढवतात. सकाळचे पक्ष्यांचे आवाज, त्यांचं मधून दिसणं, त्यांचं मध्येच समोर येणं खूप छान वाटतं. हा पहा नजारा. मी आठवड्यातून कमीत कमी दोन ते तीन वेळा तरी या बीचला वॉकसाठी येते आणि बरेचदा संध्याकाळी सुद्धा. तुमचा मूड कितीही खराब असू दे, कितीही, तो फुल रिपेअर्ड होणार इथे आल्यावर, याची मी शंभर टक्के खात्री देते तुम्हाला. स्वच्छ सुंदर बीच, पक्ष्यांचे आवाज, त्यांचं मध्येच दिसणं, आपल्या ओळखीचे लोक इथे भेटणं, लाटांचे सुंदर आवाज. सकाळच्या वेळी आलेले लोक हे खास करून व्यायामासाठीच इथे आलेले असतात. काही जण चालत असतात, काही जण धावत असतात, काही व्यायामाचे प्रकार करतात, योगा करतात, काही जण क्रिकेटसुद्धा खेळत असतात. असेच एक योगा करणारे सर भेटले, आपण त्यांच्याशी बोलू. Sir, good morning.
Good morning.
तुम्ही रोज येता का इथे?
हो, रोज मी येतो. अ, गेली दोन हजार आठ सालापासून आजपर्यंत मी अ, येतोय आणि मी माझी Mrs दोघंही आम्ही इथे येतो.
ओ my God, अरे वा.
येस.
आणि इथे बसून तुम्ही हे सर्व प्राणायाम वगैरे करता?
हो, प्राणायाम करतो. अ, दोन्ही साईडने आम्ही धावतो, अ, थोडंसं सूर्यनमस्कार मारतो.
अरे वा, अरे वा.
अ, हेल्थसाठी आम्ही फार कॉशियस आहोत आणि असं प्रत्येकाने राहावं असं माझी इच्छा आहे.
गुड, ग्रेट, खूप छान. Thank you sir.
अच्छा, thank you.
सरनी अप्रतिम मेसेज दिला नाही का? या दोन मॅडम इथे आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. हॅलो मॅडम, तुमचं नाव?
हॅलो. अमृता श्रीकांत वरा.
अच्छा, काय करता?
आम्ही पोलीसमध्ये आहे, पोलीस कॉन्स्टेबल.
अरे वा, अरे वा. आणि मग इथे रोज येता का?
हो, रोज येतो प्रॅक्टिसला.
कसं वाटतं भाटे?
छान वाटतं प्रॅक्टिस करायला.
होय ना.
हो.
आणि रत्नागिरीच्या आहात का?
नाही, कोल्हापूर.
कोल्हापूर.
जॉबसाठी रत्नागिरी.
जॉबसाठी आला आहात. तुमचं नाव?
शीतल किंजरे.
अच्छा, छान वाटलं तुम्हाला भेटून. All the best.
Thank you.
जाता जाता इथे बसायला पण खूप चांगली सोय केली आहे. छान बेंचीस बसायला आहेत. हे असं शांत बसायला कुणाला आवडणार नाही? त्या समुद्रांच्या लाटा त्या येतात, किनाऱ्यावर आपटतात आणि परत शांतपणे आतमध्ये निघून जातात परत येण्यासाठी. किती मोठा संदेश मिळतो ना आपल्याला या लाटांकडून. आम्ही पण खेळतोय बरं का, मज्जा करतो आहोत सकाळी सकाळी. वॉकही होतो, खेळही होतो आणि दिवसभराचा आनंद मिळतो. बीचला लागूनच हे एक रिसॉर्ट आहे, पण सध्या ते बंद आहे. ज्यांच्या जवळ समुद्र नाही आहे आणि ते जर रत्नागिरीला या समुद्रावर आले तर बेभान होऊन एन्जॉय करतात. हे वरच्या साईडला कोहिनूर हॉटेलचा टेबल पॉईंट आहे. तिथून हा संपूर्ण भाट्याचा बीच, मांडवी असा व्ह्यू अप्रतिम दिसतो. बीचला लागूनच हे झरी विनायकाचं मंदिर. तुम्ही ब्लॉग माझा पाहिलाच असेल. या मुलीला पाहून मला उत्सुकता लागली, ती नक्की काय करत आहे. चला तर, काय करते आहेस?
मी दोन्ही साईडचे शेल कनेक्टेड असलेले एकत्र केले.
किती छान, खूप छान. नेहमी येते?
हो.
अरे वा. आम्ही सनबाथ घेतो आहोत. लाजून पळालो की. हे बघा ना, काही जोपासना न करता किती सुंदर फूल आलं आहे. तसंच हे नाही का काही मुलांसारखं फार जोपासना करत करावीच लागत नाही पालकांना, पण ते खूप चांगली होतात. कुठेही टाका ते तसेच झळाळतात. वारा, पाऊस, कशातही. म्हणूनच ते इतके स्ट्रॉंग असतात बरं का. ही माझी सोलमेट आहे आणि आम्ही बरेचदा इथे येतो.
जेव्हा जेव्हा जमेल ना इथे लवकर उठून यावं आणि मस्त वॉक करावा. दिवस अप्रतिम जाईल तुमचा. या वाळूची एक खासियत आहे, ही वाळू ना अंगाला चिकटत नाही, त्यामुळे येथे येणारी मुलं आणि पालक दोघंही खुश. मुलांना हवं तेवढं खेळता येतं आणि पालकांना त्यांना साफ करावं लागेल हे टेन्शन राहत नाही. दादा आता मस्त आम्हाला पाणी देत आहेत. पर्टिक्युलर पाण्याचंच मागितलं आहे, मलाही नको आहे. तसं दादा इथे हे छान काम करत आहेत. दादा thank you. दादाशी बोलण्यात मी अजिबात दादाचा वेळ घालवणार नाही आहे. दादा काम करतो आहे त्यावरूनच आपण समजून जाऊ. असं समुद्र किनारी आरामात बसून समुद्राच्या लाटा पाहत पाणी पिणं, अहो भाग्य, नादखुळा. बीचवर आपल्याला शेव बटाटा पुरी, पाणीपुरी, नारळ पाणी, कोल्ड्रिंक्स खाण्याची चंगळ असते. स्वच्छ सुंदर खूप छान सोय आहे. तुम्हाला हे सर्व पाहून इथे कधी जातो आहोत असं वाटतंय ना? नक्की या. हे इथे नेहमी येणारे मेंबर आहेत, वॉकसाठी आज कित्येक वर्ष येत आहेत. सर तुमचं नाव सांगा.
विजय कदम.
रोज येता? आपण भेटतो इथे गेली वीस वर्ष.
गेली वीस वर्ष.
वा वा. हो. आणि किती वाजता येता म्हणालात?
साडेपाच.
साडेपाच वाजता. ग्रेट.
आठ किलोमीटर रोजचा वॉकिंग आणि दहा पंधरा मिनटं warm up.
वॉक करता, Warm up. Great great. मंडळी, मला खात्री आहे हे सर्व पाहून तुम्ही रत्नागिरीला जेव्हा याल तेव्हा Bhatye Beach आणि ब्रिजला नक्की भेट द्याल. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब पण करा. Thank you, thank you so much.